श्रीपतराव भोसले हायस्कूल उच्च माध्यमिक विद्यालय, काल बोर्ड परीक्षेचा निकाल लागला 12वीच्या. आमच्याकडे तीन शाखा कार्यरत आहेत, विज्ञान, वाणिज्य आणि कला. या तिन्ही शाखेमध्ये जिल्ह्यामध्ये प्रथम, द्वितीय आणि तृतीय येण्याचा मान आमच्या श्रीपतराव भोसले हायस्कूलला मिळालेला आहे. दरवर्षी म्हणून गेल्या 10 वर्षामध्ये ज्याप्रमाणे आम्हाला धीरूभाई अंबानी स्कॉलरशिप आमच्या मुलांना मिळालेली आहे, त्याच पद्धतीने यावर्षी विज्ञान, कला आणि वाणिज्य शाखेमधल्या तिन्ही प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांकाच्या मुलांना धीरूभाई अंबानी स्कॉलरशिप मिळालेली आहे. धीरूभाई अंबानी स्कॉलरशिप म्हणजे त्यांच्या उच्च शिक्षणाकरता 4 वर्ष, 5 वर्ष जी त्यांची पदवी असते, त्या पदवीकरता लागणारा जो खर्च आहे तो धीरूभाई अंबानी फाउंडेशनच्या मार्फत केला जातो. तो ज्या मुलांना तो बहुमान मिळालेला आहे. आणि दरवर्षी पण यावर्षी आमच्याकडे जी निकालाची परंपरा आहे, ती निकालाची परंपरा कायम राखत यावर्षीही विज्ञान शाखेचा 98.7%, वाणिज्य शाखेचा 99%, कला शाखेचा 98.70% अशा पद्धतीनं, म्हणजे विद्यार्थी संख्या जास्त असून सुद्धा गुणवत्ता टिकून ठेवण्याचं काम आमच्या प्राध्यापक वृंदाने केलेलं आहे. आम्ही जरी संस्थाचालक असलो तर आमचा जो सगळा प्राध्यापक वृंद आहे तो एकतर त्याच्यामध्ये दरवर्षी त्यांचं नॉलेज अपडेट करून मुलांना जे काही लागतं ते त्यांनी आजपर्यंत दिलेलं आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं निकालाची परंपरा कार्यरत ठेवलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये सुद्धा जसे शासनाच्या नियमाप्रमाणे जे काही शैक्षणिक बदल होतात किंवा शैक्षणिक सिलेबसमध्ये बदल होतात, त्या पद्धतीनं आम्ही यावर्षी काही बदल केलेले आहेत. आता विज्ञान शाखेमध्ये आम्हाला 10वी 12वीला CBSE फक्त अभ्यास केलेला जात होतं. त्याच्यामुळं आमची मुलं नीट JEEला आम्हाला जे अपेक्षित निकाल आहेत ते निकाल आम्हाला मिळत नव्हते. त्यामुळे ह्या वर्षीपासून आपण पाचवी ते 10वी हे फाउंडेशन म्हणजे CBSEचं पूर्ण सिलेबस अवगत करून एक एक तुकडी या वर्षीपासून आपण चालू केलेली आहे. या तुकडीमध्ये CBSEचा पूर्ण सिलेबस, जेणेकरून JEE नीटचा जो बेस आहे, तो पाया आहे, तो मजबूत होणार आहे. आणि पाचवी ते 10वी एक एक वर्ग आम्ही चालू केलेले आहे. यासाठी सुद्धा जे CBSE सिलेबसमधून पास झालेले प्राध्यापक आहेत, शिक्षक आहेत, त्या प्राध्यापकांना आपण इथं अपॉइंट केले आहेत. दिल्लीवरून, केरळवरून काही, कोट्यावरून काही शिक्षक पाचवी ते 10वीला सुद्धा यावर्षी आपण बोलवलेले आहेत. त्याच्यामुळं येणाऱ्या 11वी 12वीचे निकाल आम्हाला 3-4 वर्षांना अजून एक वेगळे दिसतील. आज जरी ह्या वर्षी आम्हाला थोडी कमी जास्त वाटत असलं तर नीट जेईला सुद्धा यावर्षी 8 ते 9 मुलं आमचे पास होण्याची शक्यता आहे. अजून नीट जेईचा निकाल लागलेला नाही, परंतु 100% आम्हाला खात्री आहे की आम्ही यावर्षी चांगल्या पद्धतीनं आपण तयारी करून घेतलेली आहे. पालकाला एवढीच विनंती आहे माझी या माध्यमातून की आपण आपले चांगले मार्क मिळालेले जे विद्यार्थी आहेत ते बाहेर नेण्याची गरज नाही. इथं या सगळ्या सुविधा आपण उपलब्ध करून दिलेल्या आहेत. म्हणजे त्याला लागणारा स्टाफ असेल, त्याला लागणारे क्लासरूम्स असतील, त्यांना लागणारे एक्स्ट्रा मटेरियल जे आहे, म्हणजे आपण पुस्तकं, वह्या, नोट्स या सगळ्या अद्ययावत पद्धतीने आपण या वर्षीपासून चालू केलेल्या आहेत. पालकांनी दहावीचा, आता दहावीचा निकाल लागलेला नाही, ॲक्च्युली 12वी निकाल लागला, परंतु येणाऱ्या काळामध्ये दहावी पास होणारे विद्यार्थी आहेत, ज्यांनी चांगले मार्क घेतलेले आहेत, त्यांनी बाहेर जाऊन अवाढव्य अवास्तव खर्च करण्याची गरज मला वाटत नाही, कारण आपण अतिशय चांगल्या पद्धतीने इथं सुविधा दिलेली आहे.